नमस्कार भक्त हो, आज आपण जाणून घेणार आहोत माघ महिन्यातील अत्यंत पवित्र आणि पुण्यदायी अशी Jaya Ekadashi. Jaya Ekadashi ही भगवान विष्णूंना समर्पित असलेली एक महत्त्वाची एकादशी असून सन दोन हजार सव्वीसमध्ये ही एकादशी एकोणतीस जानेवारी गुरुवारी येत आहे. जया या शब्दाचा अर्थ आहे विजय. परंतु हा विजय केवळ बाह्य शत्रूंवर नाही, तर आपल्या अंतर्मनातील पाप, वासना, नकारात्मक विचार आणि कर्मबंधनांवर मिळवलेला विजय आहे. पद्मपुराणात जया एकादशीचे महात्म्य अत्यंत सविस्तर सांगितले आहे. या दिवशी श्रद्धेने उपवास आणि भगवान विष्णूंची भक्ती केल्यास अगदी भयंकर पापांपासूनही मुक्ती मिळते, असे शास्त्रात सांगितले आहे. हिंदू पंचांगानुसार चंद्राचे दोन पक्ष असतात, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील अकरावी तिथी म्हणजेच Jaya Ekadashi. हा दिवस कोणत्याही शुभ कार्यासाठी, धार्मिक साधनेसाठी आणि आत्मशुद्धीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूंची माधव स्वरूपात पूजा केली जाते. माधव हे स्वरूप म्हणजे उच्च ज्ञान, शांती आणि देवी लक्ष्मीचे स्वामी. जो भक्त श्रद्धेने माधव स्वरूपाची उपासना करतो, त्याच्या जीवनात कधीही अभाव राहत नाही. जया एकादशीच्या दिवशी भाविक पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करतात, स्वच्छ वस्त्रे परिधान करून घरातील पूजास्थान स्वच्छ करतात आणि भगवान विष्णूंची पूजा करतात. पूजेमध्ये तुळस दल अर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तुळस भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीसह विष्णू मंत्राचा जप केल्यास मन शुद्ध होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर जाते. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र किमान एकशे आठ वेळा जप करावा. शक्तीनुसार विष्णू सहस्रनामाचे पठणही करता येते. या दिवशी अनेक भक्त निर्जल उपवास करतात, तर काही जण फळाहार किंवा एक वेळ सात्विक भोजन करतात. या दिवशी तांदूळ आणि धान्य वर्ज्य मानले जाते. उपवास हा केवळ अन्नाचा त्याग नसून वाईट विचार, राग, द्वेष, खोटेपणा यांचा त्याग करण्याचा दिवस आहे. या दिवशी मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आता जाणून घेऊया जया एकादशीची पवित्र व्रतकथा. एकदा देवर्षी नारदांनी विस भगवान विष्णूंना विचारले, हे प्रभो, जया एकादशीचे महत्त्व काय आहे?
तेव्हा भगवान विष्णूंनी सांगितले की पूर्वी स्वर्गलोकात एक गंधर्व दाम्पत्य होते. देवसभेत त्यांनी योग्य आचरण न केल्यामुळे त्यांना पिशाच योनी प्राप्त झाली. अनेक वर्षे त्यांनी दुःख भोगले. एकदा योगायोगाने त्यांनी जया एकादशीचे व्रत केले आणि त्या एकाच व्रताच्या पुण्यप्रभावाने त्यांना पुन्हा स्वर्गलोक प्राप्त झाले. म्हणूनच Jaya Ekadashi ही भूत, प्रेत आणि पिशाच योनीतूनही मुक्ती देणारी अत्यंत प्रभावी एकादशी मानली जाते. या एकादशीचे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांचा नाश होतो, मनाला शांती मिळते, घरात सुख समृद्धी नांदते आणि मोक्ष मार्ग सुलभ होतो. या दिवशी काही गोष्टी टाळणेही आवश्यक आहे. तुळस तोडू नये, खोटे बोलू नये, कोणाचाही अपमान करू नये आणि उपवास करून वाईट विचार करू नयेत. Jaya Ekadashi हा केवळ धार्मिक दिवस नाही, तर आत्मशुद्धीचा आणि जीवनात सकारात्मक बदल घडवणारा दिवस आहे. जो भक्त श्रद्धेने आणि नियमपूर्वक हे व्रत करतो, त्याच्यावर भगवान विष्णूंची विशेष कृपा होते. या पवित्र जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आपणा सर्वांना आरोग्य, शांती, समृद्धी आणि सद्बुद्धी देवो. हरिओम. जय श्री विष्णू.